Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया चित्रपटसृष्टीतील काही रंजक घडामोडी. साऊथ आणि बॉलिवूडमध्ये आपल्या अभिनय कौशल्याची चुणूक दाखवणाऱ्या काजल अग्रवालचं निधन झाल्याचं वृत्त समोर आलं आणि सर्वांच्या पायाखालची जमीन हादरली. सिंगम सिनेमातून काजल अग्रवालनं अजय देवगण सोबत स्क्रीन शेअर केली, तेव्हापासून काजल अग्रवाल प्रसिद्धी झोतात आली. त्या व्यतिरिक्त काजलनं अनेक दक्षिणात्य सिनेमांमध्ये आपलं अभिनय कौशल्य दाखवलंय. अशातच अशी हरहुन्नरी अभिनेत्रीच्या निधनाच्या वृत्तानं सारं चाहते हळहळले होते. पण काही वेळातच खुद्द अभिनेत्रीनं सोशल मीडियावर एक पोस्ट केली आहे आणि मृत्यूच्या सर्व चर्चा फेटाळून लावल्यात. तसंच ती पूर्णपणे सुरक्षित असल्याचं चाहत्यांना सांगितलंय. अभिनेत्री उर्मिला मातोंडकर हिनं आपल्या अभिनयानं तसंच तिच्या नृत्यानं चाहत्यांच्या मनात आजही घर करून आहे. तिच्या अभिनयाच्या, तिच्या सौंदर्याचे लाखो चाहते आहेत. वयाच्या एकावन्नाव्या वर्षी देखील उर्मिला आहे तशीच तरुण आहे. तिचा तो काळी रंगीला सिनेमा प्रचंड गाजला. त्या सिनेमामध्ये तिच्या अभिनयामुळे चाहत्यांना ती अधिकच आवडू लागत होती. त्यातील रंगीला रे हे गाणं तर प्रचंड हिट झालं. या दरम्यान रंगीलाच्या तिसाव्या वर्धापन दिनानिमित्त उर्मिलानं चाहत्यांना खास भेट दिली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये प्रदर्शित झालेल्या या चित्रपटातील तिचं सुपरहिट गाणं रंगीला रे वर तिनं पुन्हा एकदा डान्स करत चाहत्यांना जुन्या आठवणींमध्ये नेलं. सध्या तिच्या डान्सचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हिडिओमध्ये उर्मिला बाल्कनीत उभी राहून गाण्याचे हटके स्टेप्स करताना दिसतीये. बॉलिवूड चित्रपट दिग्दर्शक विवेक अग्निहोत्रीचा अशा निवड निर्मात्यांमध्ये नाव घेतलं जातं जे इतिहासाशी संबंधित घटनांवर चित्रपट तयार करतात. The Kashmir files या चित्रपटाला मिळालेल्या यशानंतर आता विवेक अग्निहोत्रीचा the Bengal files हा चित्रपट चर्चेत आहे. हा चित्रपट चार दिवसांपूर्वीच प्रदर्शित झालाय. हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच वादाच्या भोवऱ्यात अडकला होता. आता अखेर हा चित्रपट प्रदर्शित झाला. सुरुवातीला या चित्रपटानं हवी तशी कमाई केलेली नाही. आता चित्रपटाच्या कमाईत आणखी घट झाल्याचं चित्र आहे. The Bengal file हा या वर्षातील सर्वाधिक चर्चेत राहिलेला बहुप्रतीक्षित आणि वादग्रस्त चित्रपटांपैकी एक मानला जातोय. ज्या प्रकारे चित्रपटाची चर्चा सुरू होती त्यावरून चित्रपट चांगली कमाई करेल असा अंदाज वर्तवला जात होता, मात्र तसं झालं नाही. पहिल्या दिवशीपासूनच चित्रपट बॉक्स ऑफिसवर जलवा दाखवू शकला नाही. मात्र सोमवारी चित्रपटाच्या कमाईत वाढ झाल्याचं दिसतंय.
बॉलिवूडमध्ये काही कलाकारांची मैत्री नेहमीच चर्चेत असते. त्यातलाच एक खास जोडी म्हणजे अक्षय कुमार आणि रितेश देशमुख यांची. या दोघांनी अनेक चित्रपटांमध्ये एकत्र काम केलं असून त्यांची मैत्री ही फक्त पडद्यापुरती मर्यादित नाही, तर खऱ्या आयुष्यातही ते एकमेकांचे चांगले मित्र आहेत. आज अक्षय कुमार त्याचा अठ्ठावन्नावा वाढदिवस साजरा करतोय. या निमित्तानं रितेशनं त्याला खास शुभेच्छा दिल्यात. कुटुंबातील नात्यांच्या भावनिक कंगोऱ्यांना स्पर्श करणारा आणि वडील मुलीच्या नात्याची हळवी गोष्ट सांगणारा तू माझा किनारा या आगामी मराठी चित्रपटाचा मोशन पोस्टर नुकताच प्रदर्शित झालाय. पार्श्वभूमीला समुद्राच्या लाटा, शांत वारा आणि त्यात दडलेला जीवनाचा किनारा या सगळ्यातून एका लहानग्या मुलीचा निरागस आणि गोड आवाज प्रेक्षकांना ऐकू येतोय. मला समुद्र किनारी यायला खूप आवडतं, कारण इथे बाबा, मुक्ता आणि आई आपण तिघेही एकत्र असतो. या भावनिक वाक्यासोबतच प्रभावी पार्श्वसंगीत प्रेक्षकांच्या मनाला भिडतंय आणि कथेतील आपलेपणा ऊब आणि कुटुंबाची एकत्रता अधोरेखित करते. चित्रपट केवळ मनोरंजनापुरताच मर्यादित न राहता वडील मुलगी आणि कुटुंबाच्या नात्याचं वास्तव आणि हळवं चित्रण मांडतो, याची झलक या मोशन पोस्टर मधून प्रभावीपणे दिसून येते. Gossip कल्लामध्ये आपण इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.